फरक पडला आपल्याला.
ते आता अं, किती दिवसापासून होतं ते?
लय पोरपणापासून हाय होते.
कोरपणापासून. बरं आता बरं आपले अं, गोळ्या घेतल्यापासून काय आता फरक काय जाणवला?
हो. त्रास करायला लागला आता बरोबर, नाही तर पहिलं होतच. हा,
आता चालू झालं आणखीन ते ह्या
हो ना.
आता अजून असं करायला लागलं ते.
गोळ्या उडाल्या पांढऱ्या.
उडाल्यावर मग चालू म्हणजे न- जेव्हापर्यंत चालू होतं त्यावेळेस.
आणि असं काय तुम्हाला नाही म्हणलं पहिलं असं असं करतंय, असं असं करतंय, ते बंद झालं होतं.
हां. हां. हां.
बंद झालं मग म्हणलं काय चांगलं झालं गोष्ट आज जोरात बघता येईल.
बरं, मग त्याच्या अगोदर काय त्रास होत होता?
पण तसंच होतं ना मग
तसंच
हां.
सारखं. मग तुम्ही नाही का म्हणलं ते असं असं होईल.
मग आता म आपल्या गोळ्या घेतल्यापासून खा.
मग ही ही गोळी अं, पांढरी गोळी चालू झाल्यापासून
हां. बंद झालं होतं एकदम.
बंद झालं.
बंद झालं आणि काही त्रास नाही झाला, तुझ्या झोप बी लागायची.
म्हणजे त्रास काय ना असं का?
हा, आणि आता पुन्हा चालू झालं ना.
आणि आता ते गोळी बंद झाली. आपल्याला पाच सहा महिने त्याला करायचे कंटिन्यू एकदम आपल्याला. नाही तर आता काय, एक गोळी जर सेट झाली, तुमचा त्रास महत्त्वाचा आहे आणि ते राहत नाही. ऑपरेशन करून बी होत नाही ते.
आता ह्या किती तीन म्हणजे गोळ्या झाल्या आता.
हां, आपल्याला ऑपरेशन करून बी होत नाही ते. ऑपरेशन होत नाही.
ऑपरेशन तर व्हायना म्हणून तर मग हे केलं.
मग आपल्याला एक गोळी जरी राहिली, आता काय काय कायला शुगर वाल्याला मरेपर्यंत खावं लागतं, तसं आपल्याला एक गोळी रोज काय अडचण नाही ना.
आप
पण त्रास तर नाही ना आता?
नाही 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 का,
काय त्रास?
नाही,
पण आता सध्या झालाय बघा चालू.
मग आपल्या ते पण आपले गोळी पण बंद खाल्ली की बंद होईल ना.
आता ही गोळी खाल्ल्यावरच काय
ही गोळी खाल्ल्यावर त्रास कमी झाला होता सारा, म्हणून तर मी म्हणलं ना, पण ह्या गोळ्या म्हणलं खावात बरं, आता उडवून दे उडाल तर बघू बघू, पण त्याने काहीच जमाना.
हां,
त्या गोळ्या खाल्ल्या ह्या मोकळ्या, पण ह्यानी काहीच जमना. ती पांढरीच.
ह्या पांढऱ्या गोळीनेच फरक पडतोय
असं का? मग ते आपली कंटिन्यू चालू राहून आता ती कंटिन्यू राहू द्या चालू त्या, फक्त खाडा करू नका आता त्यात.
हो ना. नाही काय.
आपल्याला नाही बघा, समाधान कशात वाटलंय? जे आपल्याला त्रास होता ते त्रास नाही आता, ते राहिले तरी हरकत नाही, पण आपल्याला सा त्रास तर नाही ना त्यात.
आणि ते आमच्या
अशा पद्धतीने ठेवायचे आपल्याला.
आता समज हे पाकिट.
भावाला बी जी होत ते.